प्रकल्पासंदर्भात निविदा सादर करण्याची आजची अंतिम तारीख होती. 13 फेब्रुवारी 2017 रोजी विमानतळासंदर्भातील निविदा सादर करण्यासाठी पात्र झालेल्या चारही संस्थांना कळवण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने दोन संस्थांनी, दोन कंपन्यांनी आज निविदा सादर केलेल्या आहेत. यात GVK आणि GMR या दोन संस्थांनी त्यांच्या निविदा सादर केल्या. यात GMR यांनी प्रतिवर्षी त्यांचा जो सिडकोला द्यावयाचा भाग आहे तो 10.44% प्रतिवर्ष, त्याचप्रमाणे GVK या कंपनीने 12.60% भाग सिडकोला देण्याचं कबूल केलं. त्यामुळे सर्वात जास्त निविदा सादर करणारी जी संस्था होती ती म्हणजे GVK यांनी 12.60% प्रतिवर्ष महसूल सिडकोला देण्याचा कबूल केलेला आहे. या संदर्भातील प्रस्ताव लवकरच PMIC म्हणजे प्रोजेक्ट मॉनिटरिंग अँड इम्प्लिमेंटेशन कमिटीकडे सादर करण्यात येईल आणि त्यानंतर हा प्रस्ताव स्टेट कॅबिनेट म्हणजे राज्य मंत्रिमंडळाकडे दाखल करण्यात येऊन राज्य मंत्रिमंडळातर्फे या संदर्भातील अंतिम निर्णय जाहीर करण्यात येईल. पण प्रत्यक्ष प्रथमदर्शी पाहता GVKने सर्वात जास्त महसूल देण्याचं कबूल केल्यामुळे ही निविदा GVKकडे जाण्याचा संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली आहे.
Thank you sir.